घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. रंगात रंगला जेजुरीचा मल्हारी मार्तंड, खंडोबा गडावर रंगपंचमी साजरी. अवघ्या महाराष्ट्र राज्याचे कुलस्वामी शिवशंकर अवतार मल्हारी मार्तंड देवाची रंगपंचमी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात येते. दरवर्षीच्या पारंपरिक रंगपंचमी दिनी मंदिरात ब्रह्ममुहूर्तावर पहाटे 5 पासूनच पंचामृत स्नानाचा धार्मिक विधी पार पाडतात. सनई चौघड्यांच्या मंगलमय वातावरणात स्वयंभू मल्हारी मार्तंड शिवलिंगास पवित्र अशा निसर्ग रंगाचा अभिषेक घालण्यात येतो. येथील गुरव पुजारी धार्मिक विधी करतात, तर ग्रामस्थ, मानकरी, गावकरी, मेघमल्हार प्रतिष्ठान, खांदेकरी वीर कोळी घडशी आपल्या परंपरानुसार विविध विधी पार पाडतात. संपूर्ण गाभारा विविध रंगफुलांनी सजविला जातो. नेहमीच पिवळ्या गर्द भंडाऱ्यात राहणारा देव मात्र रंगपंचमीला बहुरंगात सजविला जातो. मार्तंड प्रतिमा आणि ऐतिहासिक मूर्तींना विविध रंग फुलांची सजावट केली जाते. शैव आणि वैष्णवांचे माध्यमिक स्वरूप असलेला खंडोबा देव रंगात न्हाऊन जातो. श्री मार्तंड देवस्थान कमिटीच्या वतीने नैसर्गिक रंग उपलब्ध केला जातो. धार्मिक विधी, रंग सजावट गुरव पुजारी शशिकांत सेवेकरी गुरुजी रंगावळीकर, आशा खुडे यांनी केली, तर देवस्थानच्या वतीने आशिष भाटे, बाळा खोमणे, गणेश दिखळे यांनी विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, जेजुरी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल, आपली बातमी, साथ मराठी न्यूज.